विशेष संसदीय अधिवेशनावर Congress एकाकी असल्याची शक्यता आहे, कारण पहलगाम हल्ल्यानंतर काँग्रेसनं विशेष अधिवेशनाची मागणी केली आहे. पहलगाम हत्यानंतरच्या घटनाक्रमावर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याच्या मागणीवर काँग्रेसला इंडिया आघाडीतील बहुतांश विरोधी पक्षांची साथ मिळेनाशी झाली आहे. या मुद्द्यावर संसदेच्या दोन्ही सभागृहांचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली होती, मात्र विरोधी पक्षांनी यावर काहीही भूमिका मांडण्याचं टाळलं आणि इंडियाचे आधारस्तंभच्या भूमिकेत असणाऱ्या Sharad Pawar यांनी तर काँग्रेसच्या भूमिकेच्या विरोधातील मतप्रदर्शन केलं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, ज्या पद्धतीनं पाहतोय सध्या Congress हे विशेष संसदीय अधिवेशन बोलवण्याच्या बाबतीत एकाकी पडल्याचं चित्र आहे.
अंकिता, बरोबर आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेसचे म्हणजे राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे हे जेव्हापासून पहलगाम अटॅक नंतर भारताने प्रतिहल्ला केला तेव्हापासून भारताच्या विरोधातच म्हणजे पंतप्रधान मोदींच्या, भाजपच्या आणि सरकारच्या विरोधातच वक्तव्य देत होते आणि त्यांची ती वक्तव्य पाकिस्तानने त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवली सुद्धा होती, खडगेंचं, वडेट्टीवारांचं. तर ही सगळी फक्त काँग्रेससोबत एनडीएमध्ये जे दुसरे पक्ष होते ते काहीसे त्यांच्यावरती नाराज होते. इव्हन Congress पक्षातही नाराजी आहे, कारण आपण जर बघितलं तर शशी थरूर वगैरे सरळपणे पंतप्रधान मोदींचे समर्थन करतायत आणि मोदींनी जे केलं ते चांगलं केलं असं म्हणतायत. अशा वेळेस जेव्हा राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली तेव्हा एनडीएमधील अन्य पक्षांनी त्यांना काहीही सपोर्ट दिला नाही. म्हणजे तृणमूल Congress घ्या, आप घ्या किंवा दुसरे जे पक्ष आहेत त्यापैकी कोणीही त्यांना समर्थन दिलं नाही आणि Congress ह्या विषयावरती एकाकी पडल्याचं आपल्याला दिसून येतं. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या मागणीवरती आणखी विरोधी पक्षातील पक्ष साथ देतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.